दिंडोरी तालुक्यातील उमराळे येथे तेरा वर्षीय कृष्णा अंबादास बोडके या मुलाच्या अपहरणाचा गंभीर प्रकार घडलाय. कृष्णा हा शाळा सुटल्यानंतर घरी निघाला असताना अचानक तीन जणांनी त्याला बळजबरीने मोटरसायकलवर बसवून अपहरण करण्याचा प्रयत्न केलाय. अपहरणाचा हा प्रयत्न त्याने तालमीत असतानाचे पैसे दिले नाहीत या कारणावरून करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या सर्व प्रकाराबाबत या चिमुकल्यांनी अधिक माहिती दिली आहे.
आम्ही दोघं ना तालमीत होतो. हा त्याला ओळखीतोय. तो विक्रम घाडगे आहे ना, त्यांनी दुसऱ्याकडून पैसे घेले आणि ते दोन जण येऊन आम्हाला म्हणते का तू विक्रम घाडगे नाही, तू आम्हाला पैसे दे, नाही तुला आम्ही उचलून टाकू. मग दुसऱ्या पोराला बोलावलं आणि तेव्हा ते इडं आले.
आणि पुढं काय झालं?
पुढं नाही काय झालं.
बरं.
टाकणार होते गाडीवर ते.
टाकणार होते गाडीत.
हम्म, हम्म.
मागच्या वेळेस आले ते पैसे
पण किती किती
तो विक्रम
मागायला.
वाजता झालं हे?
हे आता शाळा सुटल्यावर चार
हे आता शाळा.
चा चार.
चाळीस एक चौवेचाळीस पंचेचाळीस ला झालं.
तुझं पूर्ण नाव सांग.
कृष्णा अंबादास बोडके,
हं, रा हं, कोण किती शाळेत कोणत्या पडतो तू?
जनता विद्यालय, आठवी अ, आठवी ब.
किती किती वर्गाला आहे तू? आठवी आला आहे. ठीक आहे.
संबंधित घटनेनंतर त्वरित कृष्णाच्या कुटुंबियांनी पोलिसात धाव घेतली आणि तक्रार नोंदवली. यानंतर पोलिसांनी तत्परतेने कार्यवाही करत मयूर पोपट सोनवणे राहणार देवळाली कॅम्प, राम विष्णू दरेकर राहणार विहितगाव आणि विक्रम राजाराम घाडगे राहणार पिंपळगाव घाडगा तालुका इगतपुरी या तिघांना अटक केली आहे. या तिघांवर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या या प्रकरणाचा अधिक तपास दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गवारी करत आहेत. घटनेच्या पार्श्वभूमीवर दिंडोरी परिसरात नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेने परिसरात मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली असून शाळकरी मुलांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. पोलिसांनी सतर्कता बाळगून तात्काळ कार्यवाही केली असल्याने संभाव्य अनर्थ टळला. मात्र या घटनेमुळे पालक वर्गात चिंतेचे वातावरण आहे आणि परिसरातील लोकांनी अधिक सुरक्षा व्यवस्था वाढवण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.